भाजपा ओबीसी मोर्चा महाराष्ट्र प्रदेश विशेष निमंत्रित सदस्य व महाराष्ट्र प्रांतिक तैलिक महासभा नांदेड विभागीय युवा अध्यक्ष संजय भाऊ कळणे यांचा वाढदिवस वसमत शहरामध्ये विविध ठिकाणी साजरा. समाजसेवेची आवड असणारे संजय कळणे यांचा वाढदिवस शिवा संघटनेच्या वतीने मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. त्यावेळी शिवा संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष मनोहरराव धोंडे सर, शिवा संघटनेचे राज्य उपाध्यक्ष धन्यकुमार शिवनरकर सर, शिवा संघटनेचे राज्य सरचिटणीस, शिवा संघटनेचे मराठवाडा अध्यक्ष अर्जुन सैदाणे, माजी उपनगराध्यक्ष सीताराम म्यानेवार, हिंगोली जिल्हा चिटणीस सुनील कबाडे, वसमत तालुका अध्यक्ष भारत महाजन, शिवा संघटनेचे कर्मचारी संघटनेचे तालुकाध्यक्ष सुनील आकाशे, जनार्दन खाकरे, हिंगोली जिल्हा महिला अध्यक्ष रत्नमालाताई शिंदे, हिंगोली जिल्हा महिला जिल्हा उपाध्यक्ष गजमलताई व शिवा संघटनेचे सर्व पदाधिकारी शुभेच्छा देण्यासाठी उपस्थित होते.
आमचे मित्र आणि सामाजिक कार्यकर्ते, वीरशैव समाजाचे एक भूषण असे आमचे संजय भाऊ कळणे, शिवा संघटना जिल्हा अध्यक्ष यांचा आज वाढदिवस होता. या वाढदिवसानिमित्त शिवा संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष आपले मनो धोंडे सर या ठिकाणी उपस्थित झाले होते. त्याचबरोबर अं, सरचिटणीस आप- महाराष्ट्र सरचिटणीस आमचे अ, प्राध्यापक इमडे सर, तसेच अ, मराठवाडा अध्यक्ष आमचे दादा अर्जुनदादा सैदाने, महिला जिल्हा अध्यक्षा अ, शिंदेताई हे सर्वजण उपस्थित होते. या वाढदिवसानिमित्त मी संजय भाऊ कळणे यांना खूप खूप शुभेच्छा देतो आणि त्यांची उत्तरोत्तर अशीच प्रगती हो ईश्वरचरणी प्रार्थना करतो. धन्यवाद.